बापरे, आतमध्ये आलेलो आहे.
जोडीला आहे, जोडीला आहे.
तर ना
हो सर.
गाईज, आता जेव जेवण पण आहे.
आता जेवाचा काम करू.
मग आमचं बघू शकता गर्दी किती आहे. हा? आता इकडनं खाली उतरतो आणि जेवायला जातो. मोबाईल जाम गरम झालाय आमचा, बर्फावर ठेवतो बर्फ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय भिवंडी मराठा वाडा पाडा काहीतरी नाव आहे गावाचं, तिकडे चाललोय. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर स्थापन झालेलं आहे तिकडे. तर ओपनिंग झाली काहीतरी दोन दिवस अगोदर. आज आम्ही चाललोय व्हिजिट करण्यासाठी, म्हणजे बघण्यासाठी, महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला तुम्हाला पण दाखवतो, तुम्हाला पण दर्शन देतो. Let's go. आता आम्ही निघालो आहे बघा बंटी दादा आणि इकडे यदुदा आहे. चाललोय आपण शिवाजी महाराजांच्या मंदिरात डायरेक्ट. हा. तर चला दाखवतो आहे तिकडे तुम्हाला पोहोचल्यावर दाखवतो डायरेक्ट. काय आता आम्ही पोहोचलेलो आहे.
पोचलो पण थोडा लांब आहे इथून आता मेन रस्त्यावर.
हा, इकडनं तर थोडा लांब आहे, अनगावच्या पुढे आहे. थोडा पुढे आल्यावर हे बघा मंदिर, मंदिरने आपली एंट्री.
रस्ता तर खूप छान बनवला आहे.
हा रस्ता खूप छान बनवलेला आहे बघा. अगोदर रस्ता नव्हता चांगला, पण आता मंदिर बांधलं तर रस्ता खूप चांगला बांधला. हा, एकदम विषयच नाही रस्त्याबद्दल. तर तुम्हाला आता डायरेक्ट तिथे मंदिरात जाऊन गेल्यावर दाखवतो. फायनली काही पोहोचलोय आम्ही आता. आणखी एक प्रवेशद्वार आलेला आहे. बापरे, पोलिसांची पण फुल फुल एकदम मंदिर मी काय बोलतो ते सगळं आहे. हा, मंत्री मंत्री वगैरे मंत्री वगैरे सगळे येणार आहेत.
देवा भाऊ येणार आहे,
हे पोलीस काका बसल्यात, पोलीस काका. चला.
देवा भाऊ पण येणार आहे तिथे.
हा हा,
देवा भाऊ पण येणार आहेत ना, म्हणून बंदोबस्त खूप आहे आज.
आज स्थापन होणार आहेत महाराजांचं.
मूर्ती स्थापन होणार आहे आज.
चला. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो. बापरे, मंत्री साहेब आले आमचे. बापरे, हेलिकॉप्टर वगैरे इकडे आलेला आहे आता. मंदिर कुठे आहे? मंदिर, हा मंदिर तो बघा तिकडे चालले. आता तुम्हाला दाखवतो तिकडे एकदम प्रॉपर. हे बघा हेलिकॉप्टर वगैरे. आमचे का मामा आल्यात, एकनाथ मामा आल्यात. काय आता आम्ही प्रॉपरली पोहोचलो. गाडी पार्किंग वगैरे केली आहे मी. आता जरा झटकतो कपडं, जाम धूल बसले आमच्या अंगावर.
तीस किलोमीटरचा प्रवास सक्सेसफुल.
हा, तीस किलोमीटरचा प्रवास सक्सेसफुल झालेला आहे.
तीनशे किलोमीटर तुम्ही प्रवास करून आलात. हा,
तीनशे किलोमीटर असतं तरी पण काय वाटलं नसतं भाई.
हा हा, शिवाजी महाराज
महाराजांच्या मंदिरात आलो आज आपण.
आता खूप एन्जॉय करू आपण.
आहे.
फुल धूल फुल धूल कपड्यावर बसली. भाऊनी घातलेला जॅकेट, आम्ही दोघं असंच आलेलो. चला आता फडणवीस फडणवीस आले आमचे साहेब, फडणवीस साहेब.
ते बोलतात ना, बोलतात ना मराठी माणसासाठी बारा ज्योतिर्लिंग, हा तेरावा ज्योतिर्लिंग आता स्थापित झालाय आपला.
हा चला काय आता पुढे जाऊ. आई आता आमच्या इथे भाषण चालू आहे बघा तुम्ही.
सामान्य कुटुंबातली मुलं काय करू शकतात याचं एक ज्वलंत उदाहरण मराठवाड्याचं आहे आणि त्यांना मनापासून धन्यवाद दिला पाहिजे.
अजित दादा पवार. Let's go.
एक चांगले विचार ज्या वेळेला शिवाजी महाराजांचे आपल्या मुलांच्या मध्ये उतरतात त्यावेळेला कौतुक करण्यासारखी गरज आहे.
Public बघा, पब्लिक फुल पब्लिक पब्लिक आहे, पब्लिक फुल. महाराजांचं मंदिर आहे बघा समोर, म्हणजे प्रॉपर मंदिरा प्रवेशद्वार समोर आलेलो आहे.
आणि म्हणून आज आपण इथे जे आला तो तोच विचार आम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन करावं आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
बघू शकता गर्दी आहे आता सध्या, एंट्री नाही वाटते काहीतरी.
धन्यवाद किशोरजी कचोरे साहेब.
मूर्ती आता आपण करणार.
मूर्ती स्थापना चालू आहे आता,
यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी मंचावरती आमंत्रित.
बघू शकता. पब्लिक बघा पब्लिक.
एकोप्यानं राहणारा महाराष्ट्र, सोबत राहणारा महाराष्ट्र, एकसंघ महाराष्ट्र, याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर चप्पल काढतोय मी. काय तो या करता का, एक चप्पल इथे एक चप्पल तिकडे ठेवू ना, नाही तर ती प्लॅनिंग केली असती आपण. आता एंट्री चालू झाली आहे, चाललोय आम्ही. घा घाय झाली घाय आम्हाला. Let's go. बापरे धक्काबुक्की मध्ये आलेलो आहे.
जोडीला आहे, जोडीला आहे.
बघू शकता तुम्ही, खतरनाक बनवलाय. किल्ल्याची फील येते भाई. कॅमेरामॅन आम्हाला घेत लागलाय आणि आम्ही त्याला घेतो.
आणि आम्ही त्याला घेतोय
काय
गेला कॅमेरा बंद केला त्यांनी.
शूटिंग करून घेऊ का?
काय काढ ना कॅमेरामॅन
हाईटमध्ये आली ना, आम्ही करून देतो.
सूर्याला बरं आत्मा येतात, म्हणजे अंधारात बघायला भेटेल आपल्याला वातावरण कसं आहे.
बंटी पाटील. बघू शकता इकडे तोफ वगैरे एकदम खतरनाक, प्रॉपर एकदम प्रॉपर प्रॉपर गुलाबीला. काही मंदिरात आलेलो आहे बघा. खतरनाक. चला बाबा बाबा बाजूला बाबा, पाय पडू द्या पाय पडू द्या.
बंटी पाटील आता फोटोग्राफर झालेला आहे बघा. ओ my God, मंदिरामध्ये फुल सेटिंग आहे. महाराजांची मंदिर बघू शकता तुम्ही, किती छान पद्धतीने एकदम बनवलेलं आहे. बुरुज वगैरे बघू शकता. इकडे टोप
आणि खूप छान मूर्ती आहे आता.
मूर्ती एकदम छान आहे, तुम्ही बघा. थोडा गर्दी खूप आहे, आपण निवांत एका दिवस येऊ पुन्हा. Let's go. परत पाय पडायला गजू नको. बंटी पाटील पुन्हा एकदा पाया पडायला. गर्दी बघू शकता, गर्दी तुम्ही हे बघा,
पण गर्दी सांगतोय आम्ही गर्दीला गर्दीला मात करून आलो.
फुल गर्दी, फुल गर्दी. Let's go. भाऊ आता आम्हाला जायला सांगतात, तर आम्ही निघालो.
चाल
दादाने मला हात काढला. काय नाही, आम्ही महाराजांचा मान ठेवून निघालो होता खाली. पुन्हा येऊ आपण एकदा बघायला.
पुन्हा नक्की येऊ.
पुन्हा पुन्हा सगळी मित्रांसोबत, पूर्ण मित्र फॅमिली सोबत सगळ्यांना घेऊन येऊ.
पुन्हा तुम्हाला अजून एक ब्लॉग बघायला भेटेल आपला नक्कीच.
हा नक्कीच बघा.
तेव्हा फुरसतमध्ये येऊ आणि फुरसतमध्ये तुम्हाला दाखवू.
हा पूर्ण एकदम प्रॉपर शूट दाखवेन तुम्हाला.
तिकून येऊ ना, तिकून
तुम्ही प्रत्येक फ्रेम मधून एक एक सीन तुम्ही समजून जा, इतिहास तुम्हाला माहिती असेल. तर काय सुरू इकडनं तर सुरुवात होतोय, बघू शकता.
मी वरती होता
सय्यद सय्यद बंडा
गाईज तुम्हाला ते जरा ग्लासवर ट्रान्सपरंट दिसत असेल थोडं, बाहेरचं उजेड आहे बाहेर म्हणून.
तो हात कमी
बाकी तुम्हाला तर जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवतो.
बंडा होता
बाकीचं एका निवांतपणे आपण रात्री येऊ, रात्रीचं बघू, सगळं बरोबर दिसणार.
भाऊ. तो अफजल खान नाही, हा अफजल खान आहे.
हा
तारा फाडलं पोटाला
आ
तोच आहे.
तो सीन कसा आहे माहिती काय, इथून तो धावला
<laughs>
त्या पुढे आपण बघू शकतात महाराजांच्या टायमाला जी आपण अवजारं वापरलेली ती सगळी आपल्याला थोडी थोडी दाखवण्यात आलेली आहेत.
हा, हे कधी आणलं इकडं?
ही तो कैची या जुन्या काळाचा
ही कट कट्यार आहे, कट्यार.
ही पहिला पोचकाची, नंतर उचकाची कैची आहे ती.
ओके, मला खास वाघ वाघ नख बघायची.
हा, पूर्ण मग ते सगळं समजून जा तुम्ही, मग ते बघूनच समजून जा तुम्ही काय आहे.
काही अवजारांचं आपल्याला नावं तर माहित नाही आहेत, पण ती महाराजांच्या टायमाला वापरलेली आहेत.
बघू शकता तुम्ही गाईज, बघू शकता. फोटोग्राफर बंटी पाटील स्नॅप टाकतो.
ते आहे ना महाराष्ट्राने बनवलेलं असतं बरं.
पूर्ण प्रत्येकाचा स्नॅप टाकायला लागलाय.
ते का
आताच्या काळातले शिवरायांची जेवढे अवजार आहेत ना, सगळी संग्रहालयामध्ये अवेलेबल आहेत. तिकडनं इथं आणणं इम्पॉसिबल आहे. पावनखिंडी असेल,
हा, पावनखिंडत आहे ती
हा
शाहिस्ते खानाची बोट आहेत तीन,
बोटा कापलेली, बघू शकता. बोटा बघा, माणूस होता.
हम्म तीन बोटे बघू शकता तुम्ही क्लिअर.
हा, बोटा बघा कशी. नाही आणि दाखवले ना पडता <laughs> पडता वेळी दाखवले त्यांनी.
पण नाही आहेत ना रे,
मला एकदम दाखवतो, प्रॉपर दाखवतो मी.
नाही
फोटो घे ना आडवा, चल इकडे पुढे गेला.
या मागून बॅकग्राऊंड बघू,
हा बघ, हा बोलला ना आता फडणवीस साहेब.
आठवलं ना? हा, अरे ते नाही रे, हे कुठे
तेच ते खाली त्यांनी पूर्ण लिहिलेलं आहे डिटेल सगळं, बघू शकता तुम्ही. खूप काही आहे. आपण निवांत येऊ एका दिवस तर पूर्ण बघायला. बंटी पाटील वाचता का तुम्ही पूर्ण?
तुला थांब ना, हा वाचतो ते घोरपडीचं नाव तर येऊन ते काय ते बोलला कोणती ईश्वरी मी सुंदरी. पण डबल.
बघू एखाद दिवस येऊ आपण पूर्ण बघायला.
आता आपल्याला कन्फर्म करायचं आहे.
आणि पहिली गोष्ट काय माहिती काय, ही स्टोरी ही डबल आहे. एक घोरपडे नावाचा बंधू होते, हे चढलेले ते.
हा का बंधू? हा,
आता लोक म्हणतात का घोरपडीचे वर घोरपडी घेऊन चढलेले, पण ते घोरपड नावाचा बंधू होते ते चढलेले. आता काय होतं आपल्याला काय माहिती आहे, कन्फर्म नाही.
एकदम कन्फर्म नाही, ते कन्फर्म करण्यासाठी ते वाचतात पूर्ण.
पण बहुतेक तरी आपल्याला इतिहास माहिती आहे का घोरपड वर चढलेली, नंतर मग त्याच्यावर सैनिक चढलेले.
हा, मावले मावले चढलेले असं काहीतरी होतं.
आता आपल्याला नक्की काय माहिती नाही.
तुम्ही बघू शकता, हे रिअल वाले नाहीत आपले, जे आता त्यांना सेम टू सेम त्यांनी कन्वर्ट करून सेम टू सेम बनवलेले आहेत.
परफेक्ट बोललास. ह्याच्यात ना नावं लावा, नावं लावायला पाहिजे होती.
बाकीचे एकदम रिअल वाटतात एकदम.
असं महाराजांची सभा.
सभा मंदिरामध्ये आता घोषणा चालू आहे महाराजांची.
हे मला असं वाटतं ना, रायगड जेव्हा बांधला ना त्या टायमाला
हा, तेव्हा ते कापलं पायरीवर त्यांनी ते कोरायला सांगितलं.
तुझे
सेवीसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर,
शंकर फिरोजी इंदुरकर. आज प्रॉपर प्रॉपर इतिहास मला माहिती आहे गाईस, पण प्रॉपर एकदम नाही सांगू शकत तुम्हाला मी, थोडे मागे पुढे झाले तर समजून घ्या.
हिरोजी इंदुलकर. आतापर्यंत कुठे वाचलं नाही आपण खाली, पण आपल्या आपण ज्याप्रमाणे वाचलेलं आहे त्याप्रमाणे
गाईस तुम्ही बघू शकता इथे किल्ल्याचे पूर्ण हे जे आहेत ना त्याच्यावरती एक राजमुद्रा इथे बघू शकता तुम्ही एकदम कशी किती छान छान पद्धतीने.
राजमुद्रा प्रतापचंद्र लेखी व श्री विष्णुवर्धन. नाही, महाराजांचा इतिहास सगळ्यांना बहुतेक तरी पाठच असणार, परंतु कसं माहित आहे का, इतिहासाचा जो चौथीच्या चौथी इयत्ता चौथी मधला जो पुस्तक जे सरकारनं बरखास्त केलं ना, त्या टायमापासून इतिहास पोरं विसरले.
अच्छा, तुम्हाला दाखवलं मी, बघू शकता.
हे
ही रा ही राईट साईड आहे, आता आम्ही राईट साईडला आलोय.
हे काशीवरून आलेले गांगाभट, ज्यांनी महाराजांचा राज्याभिषेक केलेला.
हा हा ही हिरकणी बघू शकता, आपल्या बालासाठी ती तितका मोठा
कोपट आहे हिरकणी
हिरकणी
डोंगर खाली उतरली होती.
दूध पाजण्यासाठी,
दूध पडण्यासाठी उतरलेली.
हा, एका रातीमध्ये ती.
म्हणजे महाराज
बाकी एकदम काम जे काम केलेलं आहे ना यांच्यावर एक नंबर, प्रॉपर डिटेलिंग वगैरे बघू शकता एकदम थ्री डी मध्ये.
पन्हाळा मोहीम आहे.
हा, पन्नाला मोहीम.
ही महाराजांची हत्तीच्या अंबारीवरनं चाललेली हा राजा राज्याभिषेक, हे राज्याभिषेक नाही आहे, ते मिरवणूक.
आणि सर्वात मोठी इकडनं याच्यामध्ये सर्वात मोठी थ्री डी थ्री डी बनवलेली फ्रेम, प्रॉपर थ्री डी एकदम बघू शकता.
ही राज्याभिषेक सोहळा, हा राज्याभिषेक सोहळा आहे.
हे बघा शिवाजी महाराजांनी काय केलेलं होतं तेव्हा, संभाजी महाराजांनी, सॉरी संभाजी महाराजांनी. हे स्ट्रक्चर वगैरे एकदम बघू शकता तुम्ही, एकदम मार्बल.
हा सीन तुम्ही छावा पिक्चर मध्ये बघला असेल.
हा बघितला असेल हा छावा मूवी, छावा पिक्चर निघाला आहे, पण त्यांनी तो आतमधला केलेला आहे.
आहे ना?
हा
हा हा
ब्लॅक कलरचा शेड आहे.
बरोबर आहे. हा हा
हे
काही आता पालखी बघू शकता महाराजांची.
साफ घातला म्हणून काय नाही आहे, नाही तर पल्लव तवऱ्याला पाहिजे.
हा बाकी एवढं गरम झालेलं आहे पायरी.
हा इथून बनव, खूप छान वाटतं.
ओ my God, दोन मिनिटं जरा फोटो वगैरे काढतो, जरा व्हिडिओ वगैरे काढतो मी.
आपण बघू शकतात मनमोहक दृश्य दिसलेलं आहे आपल्याला.
ए, मग इथून काढ फोटो, इथून काढ, इथून
हे आता आम्ही जरा फोटो काढतो बंटी भाऊचं. चिकना पपेडा.
इथे फोटोशूट केला पाहिजे ना आता एवढा.
अच्छा, माझी ब्राईटनेस कमी झाली मोबाईलची कशी काय, आपाप फुल दाखवले तरी.
एक मध्ये मग घे, एक साईडला येतो. चला चला, आपच करा का?
आम्ही वरती आलोय प्रॉपर, बघू शकता बुरुज वगैरे कसं एकदम बांधलेले आहेत, क्लास काम केलेलं आहे. फील येतो, फील एकदम तो किल्ल्याचा, प्रॉपर काम आहे एकदम प्रॉपर. इकडे होम वगैरे केलेले आहेत महाराजांचं मूर्ती स्थापन करताना. काय बोलतो दादा?
मी असं माझे व्हिडिओ काढ, फोटो काढून घ्या.
कशी ये बंद कर, ये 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 धंदा बंद कर म्हणते आता व्हिडिओ. हा ठीक आहे, चल दे मोबाईल दे. आम्ही बरं त्याला शॉक्स घालून आले, बाकी यांची तर हालत खराब झाली. फुल पाय लासत असणार आता वरती. पाय लासतं का तुझं?
मी चालू घेतलं ना आयडिया.
हा एक जण तू पटकन जा ना, पटकन जा ना.
आयडिया ना
आता बाबूची व्हिडिओ काढतो थोडी. नाथ खुला बाई, मंदिर काय पण बोला, एक नंबर.
पाहिला
फुल गर्दी आहे, बेहिसाब गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. मूर्ती देव मंदिर दोन दिवसा अगोदरपासून सुरू झालेलं आहे,
चार दिवस झाला, आता चौथा दिवस
या बघ काय
आता चौथा दिवस आणि आज मूर्ती स्थापन झाली आहे. मूर्ती आज स्थापन झाली आहे महाराजांची. कोण आहे? Oh my god, video call, let's go guys.
येशील ना तू आता जेवाचा काम करू.
आता जेव जेवण पण आहे, मग आमचं आम्हाला खूप बरं वाटलं जेवण ऐकून की एवढी भूक.
भूक लागली खूप, आधीच भूक लागली, जेवाचा आहे मस्त, उपास पण आहे,
शाकाहारी जायचं जास्त.
तुला काय पाहिजे? आज संकष्टी आहे, तुला काय बोलायचं काय नक्की तुला?
अरे नाही सांगतो मी बाई, शाकाहारी आहे एक खूप छान लागेल माहिती आहे का.
चांगली गोष्ट आहे.
बाकी काय बाई शब्द कोणी मग जाम गरम झाले, मी
मला वाटतं मोबाईल पाण्यात बुडून करायला लागेल आता मोबाईल.
ताप तापलाय बघ,
कवर काढून खिशात टाकला. बाई मी तर सांगेन फिफ्टीन प्रो कोणी घेऊ नका, मोबाईल उन्हामध्ये खूप हिट होतो बेहिसाब. काहीच गर्दी काय कमी होत नाही, बघू शकता गर्दी किती आहे बाहेर अजून खूप लहान. आम्ही ते बघा ते त्या साईडला होतो, तिकडे फोटो काढले, असं फिरून आलोय पूर्ण. आता आता इकडनं खाली उतरतो आणि जेवायला जातो.
जेवायला जायच्या अगोदर बुटा आता भेटली पाहिजे नीट, नेती काय जायची
हा आम्ही आम्ही बुटा ठेवल्या तिथं,
पाहिला
बुटाने भेटली तर हालत खराब होईल आता आमची.
तिकडून दाखव द्या.
पाय पाय कम्प्लीट लास्ट वाटेल.
मग ज्यांनी शॉक्स नसतील घातले त्यांचं पाय लासतच असतील.
इथं सॉक्स एक एक धंदा भारी होता सॉक्स विकायचा, फुल चालला होता
ए साईडला साईडला
बाबाचं लासलं पाय.
सॉक्स विकायचा धंदा भारी होता इथं.
हा ते टाका का स्टॉल, स्टॉल टाका का ते साईडला आहे ना.
हा आता खपला ना
कॅमेरामॅन आम्हाला घेतो आम्ही कॅमेरामॅन.
त्या रील्स
काही आम्ही रील्स पण अपलोड का, आम्हाला सपोर्ट सपोर्ट करा सपोर्ट. शॉक्स ए बंट्याला काय काढल्यान?
मी त्या सांगू
आई शपथ, आई शपथ, भेटली का? भेटली आजी, भाऊची भेटली. बाबा मोप नशीब. धन्यवाद धन्यवाद भाऊ. आमचे शूज असे एकदम एकदम फायनली आमचे शूज भेटले आहेत. आता आम्ही निघालो. काही आता आम्ही चाललोय जेवायला प्रॉपरली. भूक लागली आहे खूप. बरं वाटलं ऐकून इकडे जेवण आहे असं. महाराज पहिल्यापासून आमच्यासाठी.
संभाजी संभाजी गुरुजी ना नाव आहे संभाजी गुरुजी.
हा गुरुजी ना, हा हा भेडे गुरुजी त्यांना आणायला पाहिजे होता.
हा, भिडे गुरुजी, भिडे गुरुजी. भिडे गुरुजी.
तेच तर नाव संभाजी भिडेच ना.
Let's go.
त्या बाजूला
Bunty Patil form में आते हुए.
पूर्ण कंपाऊंड मध्ये आलं लावलं आता पूर्ण कंपाऊंड मध्ये आपला काय
ए, चल चल, ताण पण लागली का? जाऊ चल, नंतर बघू आपण विषय येऊ.
चल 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 चल.
पाणी वगैरे पितो आता थोडा, खूप ताण लागली उन्हात. मला पण देतो का, हेल्प करतो का?
नका धुवू इथं, पाणी प्यायला नाही जायचं.
धन्यवाद भाऊ. बघू शकता किती सपोर्ट करतो.
हात धुवू नका इथं.
जेवायचं आहे, जास्त नको पिऊ.
हात धुवा नका इथं, हात धुवू नका.
जेवायला इकडे
इकडे
बघू शकता. चला जेवल्यावर दाखवतो तुम्हाला, गर्दी आहे खूप.
गाईज, प्रसादाचा लाभ घेतलेला आहे मी, आयडिया प्रसादाचा.
प्रसादाच्या नावाने अडकवायला लागले. चला आता अडकवतो अडकवतो
दाल मशरूम बनवलेला आहे.
थोडं थोडं घेतलं, जास्त नाही मी घेतलं, प्रसाद म्हणून घेतलाय.
प्रसाद म्हणून पण अडकवतो.
बॅक कर ना, बॅक कर, फक्त बॅक कर. उपवासवाल्यांचा ताट.
तर गाई आता आमचं जेवण वगैरे झालाय.
झाला जेवण मस्त. आता आता थोडा वेळ जाऊन आतमध्ये आतमध्ये बसू थोडा वेळ, बघू कसं हवा खाऊ पंख्याची.
खूप भारी जेवण पण भारी बनवलेलं त्यांनी. हा थोडं पंख्याची हवा वगैरे खाऊन येतो.
फुल खायचे तुम्हाला?
दुसरा मंदिर विजिट करायला जाता का? कुठला आणतं?
काय भेटत
हा रे पण आता दुसरा मंदिर कुठे आहे विजिट करायला जायचा?
हा ते बघू चला पहिला तिथं, ते पहिला तिथं बसू ना, पहिला बघू.
कृष्णाचं कुठला बोलतो तू?
हा ये चल डिस्कस करू तिथं थोडं जरा फॅनवर बसतो तिकडे, मग डिस्कस करू, जरा डोकं थंड करतो. खूप घाम फुटतंय बघा. गाईज आता आम्ही इकडे बसलोय, थोडा गरम करतोय खूप. कूलर कूलर भेटला त्यावर कूलर जवळ बसलोय आम्ही हवा खायला थोडी. आता थोडी स्टोरी वगैरे टाकतो आता इन्स्टाला. भाऊला आलाय फोन, थोड्या वेळात निघू आपण आता, बघू डिस्कस करतो. तिकडे कुठे मंदिर आहे, प्रेम मंदिर काहीतरी आहे असं.
आईला बोललो त्या दिवशी जायला मी कालवारला गेलते ना साखरपुड्याला.
आम्ही निघालोय घरी जायला. चला आतिश अंकल आमचे आलेले आहे तिथे. काय बोल, कसं काय तुमचं दोन शब्द जरा बोलून बोला ना.
निशब्द असं आहे, कारण एवढं महाराजांचं मंदिर, एवढं मोठं भव्य दिव्य महाराष्ट्राचं पहिलं मंदिर, खूप आनंद होतो.
हा खूप आनंद होतोय. खूप भारी बांधलेला आहे. तुम्ही एक्सपिरियन्स आतमध्ये अनुभव घेऊन या एकदा.
आपल्या गावचे उपसरपंच पण आलेले आहेत, तरी त्यांचे उपसरपंच पण आहे.
हा आई शप्पथ यांना बघितलंच नाही मी.
सरपंच पुढे गेले.
चला आम्ही दर्शन घेऊन येतो.
या या, खूप छान आहे.
काही आता आम्ही आलोय मंदिराच्या अपोजिट साईडला, राईट लेफ्ट राईट साईडला.
म्हणजे कोणतं बेटा?
तर तिकडे हे बघा सगळं लागलंय.
आता इथे सर्व हे आहे, स्टॉल मांडलेले आहेत. आता इथे हत्यारांचा आहे, बाजूला
इकडे हत्यार वगैरे बघू शकता, भाले वगैरे एकदम सेम रिअल, एकदम रिअल प्रॉपर रिअल वाटतात ते.
बाजूला पुस्तकांचा पण स्टॉल आहे, बाजूला पुस्तकांचा पण स्टॉल आहे.
बाकी इकडे सगळी त्यांची महाराजांची हिस्ट्री वगैरे सग इकडे आयुर्वेद आयुर्वेदिक आयुर्वेदिक जडीबुटी नको करू, माला वगैरे महाराजांना, छोट्या मूर्तींना.
आयुर्वेदिक इकडे आपल्या माला, अक्षमाला, वेणी, चप्पल,
शपथ काय सांगावं, चपली बिपली लागल्या.
हा चप्पल पण आहेत ना रे.
तलवार वगैरे बघू शकता तुम्ही, महाराजांची रिअल फ्रेम लागलेली आहे इकडे.
अरे
बाकी त्यांचे बघू, हे त्यांनी सेम जसं ना भाई बघ ना प्रॉपर एकदम, पण एकदम बघ ना डॅमेज कसं एकदम प्रॉपर रिअल वाटतं
जगदंब सलवार बनवून घेतलं त्या पट्टा आहे.
काय
ते त्यांचे ते आपला
दानपट्टा फिरून बघू का मी पहिला?
दानपट्टा हे बघ ना सेम, हे बघ ना सेम हा का.
पहिला मी फिरून बघू का?
अरे माझा बोट दिसत नाही याच्यानं. हा रस्त्यावरती गेला. हा हा दोन नंबरचा बघा प्रॉपर एकदम ओरिजिनल वाटतोय.
मी फिरून बघू का पहिला?
काय बनवलंय बाई,
मी फिरून बघू का पहिला? मग
दानपट्टा पातळ असते ना रे.
सल्यूट आहे त्यांना बनवणाऱ्यांना, क्लास बनवलाय.
मला वाघ नाही दिसला.
वाघनगने मोबाईल जाम गरम झालाय आमचा, बर्फावर ठेवतो बर्फ जरा थंडा होऊ दे, जाम गरम झालाय.
वाघ कायच नाही.
यो जो ज्याने व्हिडिओ काढतो ना, ज्या ज्याने व्हिडिओ काढतो तो पण जाम गरम झालाय. बघ थंडा झाला का.
फालुदा घेते मग घे
नको मला आईस्क्रीम नाही. मग या घे ना म्हणा, या काय मोजिटो
मोजिटो हा घे, दोन मोजिटो,
जवळ आहे मला
दोन मोजिटो लेगा काही. आता मोजिटो वगैरे पितो. चला लिची घेतलाय, लिची एक जिरा सोडा आणि अजून काय घेतला आपण?
गर्दी.
एक काय घेतला अजून? दोन घेतले.
दोन घेतला ना, काय घेता?
अजून काय घेता? काय आहे चांगला?
अजून एक लिची घे.
लिची चांगला आहे.
पायनॅपल घे, पायनॅपल.
एक पायनॅपल, पायनॅपल लागेल.
काय माहिती घे, योग लय.
लिची द्या काका, एक लिची द्या आणखी. लिची पिएगा यस नाही का?
जास्त नाही.
फस गया बंटी पाटील, फस गया रे तू.
काय बोलतो त्याला, मुखाला कोंडावर तसं कानाला
<laughs> आई बघा आता ज्याने व्हिडिओ काढत होतो तो मोबाईल पण आता ठेवलेला आहे मी, फिफ्टीन प्रो मॅक्स, आणि माझ्याकडे फिफ्टीन प्रो आहे, सेम आहे, फक्त कॅमेराला ग्लास लावले ती फुटले, बाकी हिट झालाय. आता तो ठेवलाय थोडा थंडा व्हायला. <laughs> त्याचा आता असते. हा हा ओ <laughs> कधी घेऊ नका फिफ्टीन, कोणताही घेऊ नका.
म्हणून घेऊ नका.
टायटॅनिक बॉडी फुल फुल हिट
कंपनीमध्ये घरायची ना का भाई, काय प्रॉब्लेम तुझ्या
असा बोला
होतो.
मोबाईलचा क्लिअरली.
टायटॅनिक टायटॅनियम चांगला.
टाय टायटन हा सॉरी टायटॅनियम खपवला आम्हाला टायटॅनियम बोलून. फुल फुल हिट होतो मोबाईल, फुल हिट. आईस्क्रीम घ्यायला आलोय, आईस्क्रीम.
मला आता आम्ही निघतो इकडनं.
हो चला निघूया आता आपण.
चला आपण येत का? चला
आपली नेक्स्ट व्हिडिओ लवकर अपलोड होणार आहे शंभर टक्के.
चलो. आम्हाला तिकडे भेटले नाही, पण आता आम्ही इकडे घेतो.
ती मँगो
आहे का कॅन्डी? आहे,
आहे ना,
घे मग कॅन्डी घे,
दे तुला रे.
घे घेशील तीच घे.
घे तीन घे.
द्या तीन दे ना.
मँगो तिकडे कुठलाच काय भेटला नाही आम्हाला, आता आम्ही इकडनं घेतो.
हा तीन किती तू
ठीक आहे थांब, चला काही या खायला या.
ब्लॉक पण ते रोडचं बनवलं बहुतेक.
हे बरी आहे ना? टेस्टी आहे बाई, टेस्टी. वीस रुपयाची भारी. तर गाई बघा इकडे आता हेलिकॉप्टर पण गेला, आता आम्ही पण निघालो घरी जायला. तर चला, यांनी <laughs> यांनी पैसा वसूल करत लागले, आमचं फेकलं गेलं खपलं पण.
पोलिसांच्या तिथल्या माहिती त्यामुळे झोपल्यात गाडी.
गाई चला ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.